सूरज शुक्ला नावाचे एक माणसाने महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला पुणे रेल्वे स्टेशन जवळ. हा सगळं आपल्या देशात काय चाललंय? UPमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तोडण्याचा पण प्रयत्न केला गेलेला होता काही दिवसांपूर्वी. आता महात्मा गांधीजीचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. तर मला एक सांगायचं आहे की हा प्रयत्न पुतळा तोडण्याचा नव्हता, हा प्रयत्न होता देशाची आयडिओलॉजी तोडण्याचा, हा प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा.
बोला, बोला, बोला.
हा जो प्रयत्न होता देशाची हिस्ट्रीला रद्द करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. मला फक्त सांगायचं आहे की आपला देश महात्मा गांधीजीचा देश आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देश आहे, अशफाकुल्ला खानचा देश आहे, माझा देश आहे, तुमचा देश आहे, हिंदूचा देश आहे, मुसलमानचा देश आहे, ख्रिश्चन, शीख, ईसाई, पंजाबी सगळ्यांचा देश आहे.